टीईटी सक्तीविरोधात नंदुरबार जिल्ह्यात 26 शिक्षक संघटना एकत्र. नंदुरबार Lokseva News 24 Tas प्रतिनिधी. राज्यात शिक्षक पात्रता परीक्षा टेट सक्तीच्या निर्णयाविरोधात शिक्षकांमध्ये तीव्र नाराजी निर्माण झाली असून, नंदुरबार जिल्ह्यातील तब्बल 26 शिक्षक संघटना एकत्र येऊन या निर्णयाविरोधात भूमिका घेतली आहे. प्रशासनाच्या माध्यमातून मुख्यमंत्री यांना निवेदन देण्यात आले असून, शासनाने घेतलेल्या या निर्णयाचा पुनर्विचार करून तो तात्काळ मागे घ्यावा, अशी शिक्षकांची मागणी आहे. आज नंदुरबार येथे जिल्हाधिकारी कार्यालयात विविध शिक्षक संघटनांच्या प्रतिनिधींनी एकत्र येऊन शासनाविरोधात निवेदन सादर केले. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक मध्यवर्ती संघटनेसह सर्व शिक्षक संघटनांनी एकमताने या निर्णयाला विरोध दर्शविला. निवेदनात शिक्षकांनी पुढील प्रमुख मागण्या मांडल्या आहेत. 1. टीईटी संदर्भातील शासनाचा अन्यायकारक निर्णय तात्काळ मागे घ्यावा. 2. 5 वर्षांपेक्षा अधिक सेवा असलेल्या शिक्षकांना आरटीई कायदा कलम 23(3) नुसार कायम सेवेत ठेवावे. 3. सर्व शिक्षकांना जुनी पेन्शन योजना लागू करावी. 4. सर्व विषय शिक्षकांना पदव्युत्तर वेतनश्रेणी लागू करावी. 5. शिक्षक सेवक योजना रद्द करून सेवेत असलेल्या शिक्षकांना कायमस्वरूपी दर्जा द्यावा. शिक्षक संघटनांनी सांगितले की, शासनाकडून घेतलेला टीईटी सक्तीचा निर्णय शिक्षकांच्या हिताचा नाही. ग्रामीण व आदिवासी भागातील अनेक शिक्षकांना सेवा स्थिरता नसल्याने याचा थेट परिणाम विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर होणार आहे. त्यामुळे शासनाने या निर्णयाचा पुनर्विचार करावा, अशी ठाम मागणी संघटनांनी केली. या पार्श्वभूमीवर नंदुरबार जिल्ह्यातील शिक्षकांनी जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर संघटित आंदोलन करून शासनाचे लक्ष वेधले. शिक्षकांकडून विविध माध्यमातून आंदोलन सुरू असून, हे आंदोलन राज्यभर तीव्र स्वरूप धारण करण्याची शक्यता आहे. यावेळी उपस्थित होते संघटनेचे जिल्हाध्यक्ष रमेश गावित, सरचिटणीस संजय वळवी, सतीश पाटील, कोषाध्यक्ष मनोज सोनवणे, कमल पवार, भरत सावंत, भगवान सोनवणे, अशोक देसले, जयेश कोकणी, निलेश वळवी आदी शिक्षक उपस्थित होते. पाहत रहा Lokseva News 24 Tas. शिक्षकांच्या हितासाठी राज्यभर उभा राहत असलेला एकजुटीचा आवाज आता शासनापर्यंत पोहोचतोय.